महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
रेऊलगाव येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची 127वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या त्यागाबद्दल धम्म देशनेच्या माध्यमातून पूज्य भदंत रेवत बोधी महाथेरो नांदेड यांची प्रमुख धम्मदेशना झाली. सकाळच्या सत्रामध्ये पूज्य भदंत रैवत बोधी महाथेरो नांदेड यांच्या आगमनावेळी लेझिमच्या तालावर पुष्पांचा वर्षाव करत धम्म रॅली काढण्यात आली. पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करून पूज्य भदंत रैवत बोधी महाथेरो यांनी त्रिशरण पंचशिला देऊन त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जीवनचरित्र धम्मदेशना दिली. त्रिरत्न महाविहार या ठिकाणी मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षा अनिताताई सुनील सूर्यवंशी, उपाध्यक्ष शिलाबाई विश्वनाथ सूर्यवंशी, सचिव मीराबाई अशोक सूर्यवंशी, सहसचिव लक्ष्मीबाई प्रकाश खिल्लारे, कोषाध्यक्ष संगीताबाई रावसाहेब सूर्यवंशी, सदस्य म्हणून समस्त महिला मंडळ रेऊलगाव ह्या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं आयोजन त्रिरत्न लेझिम संघ, नवयुवक मित्रमंडळ, आम्रपाली महिला मंडळ रेऊलगाव, समस्त उपासक उपासिका रेऊलगाव यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
माता रमाईचा त्याग सांगण्या अगोदर मी तथागताला प्रथमतः वंदन करतो. भगवान बुद्धा, आपले विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार अभिवादन करतो. रमाईला, महामाया, सर्व सर्व महापुरुषांना, महानायकांना अभिवादन करून सांगायला सुरुवात करतो. रमाईचा त्याग फार पर्वतासारखा महान आहे. आकाशाला गवसणी गवसणी घालणारा तो त्याग आहे. कधीच सुखाचे दार तिनं बघितले नाहीत. वयाच्या 6व्या वर्षापासनं तो आयुष्याचं तिचे 38 वर्ष जगली. 6 वर्षाच्या अगोदर ती काय जी काय खेळली असेल, बागडली असेल, नाचली असेल, त्याच्यानंतर कधी तिला सुखाची धार कधी मिळाली नाही. दुःखाच्या धारेमध्येच राहून तिनं ते फार मोठा त्याग केलेला आहे. बाबासाहेबाला मोठं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या त्यागामुळेच बाबासाहेब मोठे झालेले आहेत हे सर्वांना मला सांगावंसं वाटतं, मायमाऊल्यांना सांगावंसं वाटतं. तुमच्या या माध्यमातून हा प्रचार प्रसार व्हावा की रमाई आमच्यामध्ये जिवंत राहावी, रमाईचा त्याग आमच्यामध्ये जिवंत राहावा. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की तो त्याग समजावून घेताना फक्त रमाईच्या जवळच गेलं पाहिजे, एवढंच मला सांगावंसं वाटतं. कारण का बाबासाहेब ज्या ज्या वेळेस म्हणतात की रामू तू आहेस म्हणून मी आहे, तू आहेस म्हणून मी आहे आणि त्याच्यामुळेच मी मोठा झालेलो आहे. बाबासाहेबाला जर रमाई मोठी करू शकत असेल तर तुम्हाला आम्हालाही मोठी करू शकते. तिच्या त्यागाचं श्रवण करणे, ऐकणे, समजून घेणे आणि त्याप्रमाणे जीवन जगणे हाच रमाईचा मोठा सन्मान होईल. रमाईची जयंती साजरी केल्यासारखं होईल, एवढंच मी सांगू इच्छितो. आपणा सर्वाप्रती मंगल भावना, मंगल मैत्री, मंगल कामना व्यक्त. साधू.
पहिल्या प्रथम भिक्खू संघाला आणि बुद्धाला अभिवंदन करते आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या गावामध्ये आई रमाईची जयंती साजरी करण्याचं नियोजन आमच्या महिला मंडळावर सोपविलेलं आहे. आमच्या महिला मंडळाने परिश्रमाने मोठ्या उत्सवानं आई रमाईच्या जयंतीचा परिश्रम घेऊन शेनी लेझिम पथक मुलीचं तयार करून शेनी भिक्खूचं स्वागत करण्यासाठी आम्ही त्या टी पॉईंटवर गेलो. तिथून भंतेजीचं स्वागत करीत आलो. आणि आई रमाईचा त्याग म्हणजे आपल्याला तर सर्वाला ठाव आहे. असं सांगायसारखा आई रमाईचा त्याग एवढा मोठा आहे, एवढा मोठा आहे. आपण म्हणू बाबासाहेब मोठा आहे, पण मी म्हणते की बाबासाहेबापेक्षा रमा आई मोठे आहे. कारण रमा आईने बाबासाहेबाला स्वतःचे काबाड कष्ट करून शेनी मोठे शिखरावर पोहोचलेले आहे. ते माता रमाईचे उपकार आहेत आणि आपल्या सर्वावर सुद्धा आई रमाईचे उपकार आहेत. आई रमाईनं बाबासाहेबाला जर ढील दिली नसती तर बाबासाहेब घराच्या बाहेर निघाले नसते. आताच्या परिस्थितीसारखे असते तर. आई रमाईनं सगळी ढील दिली, स्वतःचं वझं वागून, सगळ्या परिसराचं वझं वागून, सगळ्या समाजाचं वझं वागून शेनी आई रमाईनं एवढा मोठा जे त्याग केलेला आहे, त्यामुळं आपण आई रमाईची जयंती साजरी करण्यासाठी आपण तत्पर आहेत आणि एवढं सजून शेनी करतो, एवढी जयंती जे आपण साजरी करतो, कारण कारण आई रमाईमुळं करतो. एवढे बोलून मी माझी दोन
आई आजच्या या रमाईच्या लेकीला रमाईसारखं वागण्यासाठी काय आव्हान करावं? काय
आत्ताच्या लेकीला रमाईसारखं वागण्यासारखं काही जरी आव्हान केलं आणि काही जरी केलं तर रमाईसारखी आताची लेक मी सुद्धा वागू शकत नाही, हे माझं मत आहे.
त्यांच्या पावलावर पाऊल जाण्यासाठी काय आव्हान काय असेल? काय सांगा?
पुस्तक मी तर शिकलेली नाही, पण माझ्या शिकलेल्या बहिणीला, मुलीला आणि भाषा बहिणी असतील कोणाला, एवढंच माझी विनंती आहे की त्याने रमाई आंबेडकर आणि बाबासाहेबाचे पुस्तकं वाचवावं आणि रमाईच्या पावलावर पाऊल जर देऊन ठेवायचं असेल तर आताच पहिल्या क्षेत्रामध्ये आमच्या साक्षीनं भाषण केलेलं आहे, थोड्या शब्दात केलेलं आहे. त्या मुलीसारखं जर करायचं असेल आणि तिच्यासारखं वाचन करायचं असेल तरच आई रमाई आपल्याला कळू शकते.
आई रमाई यांच्या जयंतीनिमित्त या समाजानं एकच संदेश स्वीकारायला पाहिजे. आई रमाई ज्या पद्धतीनं आचरण करून मोठ्या झाल्या, त्याच पद्धतीनं आचरण करून आपल्याला आपला स्वतःचा उद्धार करून घ्यायचा आहे, असं माझं मत आहे.
127 जयंती माता रमाबाई आंबेडकर यांची रेऊलगाव या मुक्कामी साजरी होत असताना खूप खूप आनंदित सर्व आमचे लेझिम टीम, तरुण मुलं, सर्व सर्व आम्ही एकदम आनंदित आहोत आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही राजमाता आई रमाई यांची जयंती हर्ष उल्हासात साजरी करणार आहोत. रात्री गायनासाठी भीमशाहीर माधव वाडवे आणि संत नांदे आपले हातगाव यांचा सुद्धा कार्यक्रम, भीम आणि बुद्धगीताचा कार्यक्रम होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.